365 दिवस हे कलेक्शन एकदम धमाकेदार चालत असतं आणि त्याच्यात तुम्ही मार्जिन ही चांगली मिळवू शकतात. तुमच्या मनात व्यवसाय करायची इच्छा आहे पण व्यवसाय करण्यामध्ये तुम्हाला भीती वाटते ना, जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर नक्की तुमच्या लक्षात येईल की खरंच आता आम्ही बिझनेस आणि व्यवसाय पण करू शकतो. तर मंडळी, तुमचा व्यवसाय स्टार्ट होऊ शकतो. जर तुम्ही व्हिडिओ लास्ट पर्यंत, शेवटपर्यंत बघितला तर नक्की तुमच्या मनात जी भीती आहे ना ती एकदम मनमोकळी पूर्ण होणार आहे. तुम्हाला मी आजचं कलेक्शन दाखवणार आहे प्रिंटेडचं, जे 12ही महिने चालत असतं आणि त्याची डिमांड पण जास्त येत असते. इतर साड्यांपेक्षा प्रिंटेड साड्यांचं जास्त डिमांड येत असतं, कारण काय माहिती का, ते रोज वेअर करण्यासाठी आपल्याला लागतच असतात. त्याचप्रमाणे तुम्ही एक एक वन बाय वन मी तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. या पद्धतीने तुम्हाला पॅकेजिंग मिळते, म्हणजे सुंदर आणि छान पॅकेजिंग पण एकदम व्यवस्थित, क्वालिटी रेंज म्हणजे तुम्हाला कुठल्याच गोष्टीत कॉम्प्रोमाइज करण्याची अजिबात गरज नाहीये. या पद्धतीने तुम्हाला बल्क वाईज कलेक्शन घ्यावं लागतं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 पीसचं सेट आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला सगळे कलेक्शन असे बल्क वाईज घ्यायचे, सेट वाईज घ्यायचे. चला आपण थोडं या साईडला वळूया की अजून कुठले कुठले या ठिकाणी तुम्हाला कलेक्शन्स मिळणार आहे. आणि इथे एकदम महत्वाची गोष्ट काय माहिती का, तुम्हाला इथे कॅटलॉग पीस सुद्धा स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीत मिळून जातात. या पद्धतीने सगळे प्रिंट पण वेगळे आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा इथे तुम्हाला वेगळे मिळणार आहे. याच्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती का, जर तुम्ही इथून एका प्राइस मध्ये घेऊन गेले ना हे बंच, तर तुम्ही वेगवेगळ्या प्राइस मध्ये सुद्धा प्रत्येक साडी सेल आउट करू शकता. ही असणार आहे तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग गोष्ट, कारण तुम्ही बऱ्याच दुकानात जाता तर क्वालिटी एक असते, पण त्यांना काय करता वेगवेगळे प्राइस लावलेली असते. म्हणून तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट ही नोटीस करायची आहे. जसं तुम्ही हे पुढचंही कलेक्शन बघू शकता, आहेरांसाठी जर द्यायचं असेल तर असे कलेक्शन लागत असतात, कारण प्रत्येक प्रिंट, प्रत्येक कलर आणि वेगवेगळे डिझाईन पॅटर्नच्या, म्हणजे पण प्रत्येक जे लेडीज असतात त्यांना आहेरांसाठी प्रत्येक लेडीज आपण वेगवेगळे कलेक्शन देऊ शकतो. आणि आहेरांचं म्हणजे कसं आहे, 20 पीस, 30 किंवा 40 पीस नाही लागत, तर क्वांटिटी मध्ये लागत असतात. म्हणून तुम्ही एकदा इथं व्हिजिट करू शकता. जास्त लांब नाहीये, सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचे सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते मी. हे पण कॅटलॉगच पीस असणार आहे. याच्यात तुम्हाला क्वालिटी एकदम सेम मिळणार आहे. याच्यात पण पूर्ण बंच आहे. याच पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यायचा आहे. तर तुम्ही या साईडला सुद्धा बघू शकता, ऑफलाईन कस्टमर आलेला आहे, तर त्यांना असं प्रॉपर गाईडनेस केलं जातं. जर त्यांचा नवीन व्यवसाय असेल किंवा अगोदरपासून त्यांनी व्यवसाय स्टार्ट केला असेल, त्यांचा थोडा बिझनेसमध्ये मागे पुढे झालं असेल, म्हणजे की बिझनेस थोडा थांबला असेल, तर सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला सेल्स पर्सन देत असतो. तुमच्या मनात ज्या पण प्रश्न असतात, जे पण तुम्ही शंका घेऊन येता इथे मोठ्या आशेने, तर तुम्हाला एक सेल्स पर्सन प्रॉपर तुम्हाला समजवत असतो. प्रत्येक लँग्वेजचे तुम्हाला इथे सेल्स पर्सन मिळत असतात. हिंदी आहे, मराठी आहे आणि तेलुगू आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रत्येक स्टेट वाईज तुम्हाला इथे सेल्स पर्सन मिळत असतात. म्हणून तुम्ही बिंदासपणे इथे येऊन सगळे कलेक्शन परचेस करू शकता. पॅकेजिंग तुम्ही बघू शकता. स्टार्टिंगलाच मी तुम्हाला फर्स्ट कलेक्शन दाखवलं ते पॅकेजिंग वरूनच, म्हणून पॅकेजिंग पण सुद्धा आपल्याला एक हे नोटीस करण्यासारखी गोष्ट आहे. बऱ्याच महिला काय करतात, साड्या बघण्यासोबत सोबत क्वालिटी बघण्यासोबत सोबत पॅकेजिंग तुम्ही त्यांना कशी देत आहात हे सुद्धा ते नोटीस करत असतात. म्हणून तुम्ही पॅकेजिंग सोबत सोबत क्वालिटी सुद्धा एकदम बेस्ट द्या, म्हणजे की कस्टमर एकदा आलं तर ते पुन्हा पुन्हा तुमच्याकडे येईल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी व्यवसायात लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. चला अजून तुम्हाला एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. फ्लावर प्रिंट आहे. फ्लावर प्रिंट आहे मोस्टली खेड्यागावात जास्त डार्क कलरचे जे कलर कॉम्बिनेशन असतात ते जास्त यूज केले जातात, कारण गावाकडे महिलांना जास्त डार्क कलर म्हणजे कसं असतं शेतात वगैरे जाण्यासाठी ते खराब होतात, म्हणून ते लोक डार्क कलरचे कॉम्बिनेशनच्या साड्या जास्त वेअर करत असतात. आणि जर तुम्ही मेन सर्वात म्हणजे काय, बरेच लोक खेड्यागावात फेरीचा बिझनेस करत असतात. फेरीचा बिझनेस म्हणजे खेडोखेडी जाऊन ते आपला व्यवसाय करत असतात. मग त्यांना कसे वेगवेगळे कलेक्शन रोज लागत असतात, म्हणून तुम्ही ऑनलाईन सुद्धा परचेसिंग करू शकता. ऑनलाईन घरी बसल्या सगळे हे कलेक्शन तुमच्याकडे येऊ शकतात. 25 ते 30 हजारात तुम्ही प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन ठेवून एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. आणि कसं असतं, फेरीवाला बिझनेस आपण स्टार्ट केला तर त्याच्यात लो प्राइस आपल्याला लागत असते आणि लो प्राइस कडे जर आपण बघितलं ना तर बऱ्याच महिला म्हणजे की 99% महिला कमी दरात आणि एकदम स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीत जर त्यांना साडी मिळाली ना, एक लेडीज चार लेडीज लोकांना जुडवत असते. हे महिलांचे टेंडन्सी आहे. म्हणून तुम्ही स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीतून इथून साड्या परचेसिंग करून घेऊन जा. या साईडला तुम्ही बघू शकता भरगच्च तुम्हाला इथे कलेक्शन ही कलेक्शन मिळणार आहे. एका व्हिडिओमध्ये एवढं कव्हर करणं पॉसिबल नाही होत. प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की आमच्याकडे कुठले कलेक्शन आहे, म्हणून तुम्ही सगळे कलेक्शन बघत असतात. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.